देसाई सावली बिंजोडची एक महत्त्वपूर्ण शर्यत सुटली. आज आपल्याला बिंजोडचं बेचात बादशाह मथुर आणि मथुरचा पायरा कोण होता तर साखरवाडी बावऱ्या विरुद्ध गाडी होती पिंट्याची. आणि पिंट्यासोबत कोण होता तर पिंट्यासोबत होता तो अबिऱ्या. आणि एक टॉप लढत झाली. या लढतीमध्ये बाजी कोणी मारली तर मित्रांनो निकाल रेषेवरती बाजी मारली ती अबिऱ्या. आणि अबिऱ्याचा पायरा होता तो पिंट्या, छत्रपती संभाजीनगरचा पिंट्या. आणि या लढतीमध्ये बाजी या जोडीने मारली. तसेच मथुरचे मित्रांनो आज हार झाली, परंतु हार तिचा खेळाचा भाग आहे. मथुरचे बहुतेक अजून एक शर्यत होईल तेव्हा मथुर कमबॅक करेल. तर अपडेट आवडली असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. अशाच अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो. खूप सुंदर अशी लढत झाली आणि मथुर मित्रांनो नक्कीच कमबॅक करेल, परंतु विजयचे गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. साखरवाडी बावरे आणि मथुर नक्कीच कमबॅक करतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.